केसांची काळजी घ्यायची म्हणजे नेमकं काय करावं, म्हणजे नेमकी सुरुवात कुठून करावी किंवा कोणत्या स्टेप्स फॉलो कराव्यात असा प्रश्न तुम्हाला नेहमी पडतो ना? मग केसांची काळजी नेमकी कशी घ्यावी, नेमकं काय करावं हे आजच्या व्हिडिओमध्ये आपण जाणून घेणार आहोत. So yes, let's start. आता केसांची काळजी घ्यायला सुरुवात करण्याआधी आपला hair टाईप कोणता किंवा केसांचा प्रकार कोणता हे जाणून घेणं खूप महत्त्वाचं आहे. आता ते जाणून कसं घ्यायचं, तर समजा तुम्ही जर आज केस धुताय आणि दुसऱ्याच दिवशी किंवा त्याच दिवशी तुमचे केस खूप जास्त तुम्हाला तेलकट झालेले दिसत आहेत किंवा लगेचच केसांमध्ये तेल तयार व्हायला सुरुवात होतीये, तर समजायचं की तुमचे जे केस आहेत ते तेलकट आहेत. ओके, आता समजा जर तुम्ही आज केस धुतलेत आणि तीन ते चार दिवसानंतर केसांमध्ये तुम्हाला तो ऑइलीनेस दिसतोय, तेलकटपणा दिसतोय, तर मग समजायचं की तुमचे केस नॉर्मल आहेत, ते जास्त ड्रायसुद्धा नाही आहेत आणि ते ऑइलीसुद्धा नाही आहेत, ते नॉर्मल आहेत आणि चांगले केस आहेत तुमचे. ठीक आहे. आता जर समजा तुमचे केस ड्राय असतील तर काय होतं, तुम्ही आज जर केस धुतले तर अगदी आठवडाभर तुमचे केस कोरडेच राहतात आणि एका आठवड्यानंतर किंवा अगदी दहा दिवसानंतर वगैरे तुमच्या केसांमध्ये तेल तयार व्हायला सुरुवात होते. लगेचच केसांमध्ये तेल तयार होत नाही. माझे स्वतःचे केस ड्राय आहेत, मी जर समजा आज केस धुतले ना तर अगदी आठवडाभर माझ्या केसांमध्ये तुम्हाला अजिबात तेलकटपणा दिसणार नाही. सात दिवसानंतर वगैरे ते जे तेल आहे ते दिसायला लागेल, कारण की माझा जो स्कॅल्प टाईप आहे किंवा hair टाईप आहे तो आहे ड्राय. आता तुमच्या स्कॅल्प टाईपनुसार केसांची काळजी कशी घ्यावी हे तुम्हाला जाणून घ्यायचं आहे. म्हणजे त्या स्कॅल्प टाईपनुसार जर तुम्ही केसांची काळजी घेताय तर त्याचा फरक तुम्हाला जाणवेल. तुमचा जर समजा स्कॅल्प टाईप ऑइली आहे आणि जर तुम्ही ड्राय केसांची जशी काळजी घेतली जाते तशी जर केसांची काळजी घेताय तर ऑफकोर्स तुम्हाला काही फरक नाही जाणवणार, राईट? आणि तुमचे जर केस ड्राय आहेत आणि ऑइली हेअरसाठी जे शॅम्पू आहेत ते जर तुम्ही वापरताय तर तुमचे केस अजूनच रुक्ष होतील आणि कोरडे होतील, बरोबर? त्यामुळे तुमच्या स्कॅल्प टाईपनुसार केसांची काळजी घेणं अतिशय महत्त्वाचं आहे. ते कसं करायचं ते आता मी तुम्हाला सांगते. आता जर तुमचा स्कॅल्प टाईप ऑइली आहे तर तुम्हाला काय करायचं आहे, आठवड्यातून एकदा तुम्हाला क्लॅरिफाईंग शॅम्पू वापरायचा आहे, जेणेकरून केसांमधलं जे अतिरिक्त तेल आहे ते निघून जाईल आणि पुढे सुद्धा तुमच्या केसांमध्ये जास्त प्रमाणात ऑइल प्रोड्यूस होणार नाही, ऑइलचं जे प्रोडक्शन आहे ते कंट्रोलमध्ये राहील. ओके, त्याचसोबत तुम्हाला काय करायचं आहे, तुम्ही सॅलिसिलिक ॲसिड बेस्ड शॅम्पू वापरू शकता, जेणेकरून अगेन तुमच्या स्कॅल्पमधलं जे ऑइल प्रोडक्शन आहे ते कंट्रोलमध्ये राहील, अतिरिक्त तेल तुमच्या स्कॅल्पमध्ये तयार होणार नाही. आता जर तुमचा स्कॅल्प टाईप नॉर्मल आहे तर तुम्ही एखादा सिम्पल बेसिक शॅम्पू वापरा, तो तुम्हाला सूट होईल, कारण तुमचा गोल हेच असेल की तुम्हाला तुमचा स्कॅल्प क्लीन करायचा आहे, तो स्वच्छ करायचा आहे, बाकी काहीच तुमच्या स्कॅल्पमध्ये ॲज सच प्रॉब्लेम्स नसतात. सो एखादा बेसिक शॅम्पू तुमच्यासाठी बेस्ट आहे. आता जर तुमचा स्कॅल्प कोरडा आहे किंवा ड्राय आहे त्यासाठी तुम्हाला काय करायचं आहे, तुम्हाला मॉइश्चरायझिंग किंवा नरिशिंग शॅम्पू वापरायचा आहे. आता मी तुम्हाला आधीच सांगितलं की माझा जो स्कॅल्प आहे किंवा माझे केस आहेत ते रुक्ष आहेत, कोरडे आहेत, त्यामुळे मी लॉरियलचा हायलरॉन मॉइश्चर हा शॅम्पू वापरते. तो शॅम्पू बेस्ट आहे, मला खूप सूट होतो, सो तुम्हीसुद्धा तोच वापरू शकता. त्याच, अ, व्हेरियंटमधला मी शॅम्पू आणि कंडिशनर हे दोन्ही वापरते, सो तुम्हीसुद्धा तो शॅम्पू नक्की ट्राय करू शकता जर तुमचा स्कॅल्प टाईप किंवा तुमचा हेअर टाईप ड्राय असेल तर. सोबतच हेअर टाईपनुसार शॅम्पू कसा निवडावा यावरती मी ऑलरेडी व्हिडिओ केला आहे, त्याची लिंक मी डिस्क्रिप्शनमध्ये देईल, तो व्हिडिओ तुम्ही नक्की चेक करा. त्याचसोबत स्कॅल्प टाईपनुसार तेल निवडणं किंवा स्कॅल्प टाईपनुसार कंडिशनर निवडणं, सीरम निवडणंसुद्धा खूप महत्त्वाचं आहे. समजा जर तुमचे केस तेलकट असतील तर तुम्हाला अगदी जाडसर तेल वापरायचे नाही आहेत, जसं की, अ, एरंडेल तेल किंवा तिळाचं तेल, हे सगळे जे तेल असतात ना ते हेवी असतात, म्हणजे बेसिकली बियांपासून बनलेले जे तेल असतात ना ते हेवी असतात. सो अशा तेलांपासून तुम्हाला लांब राहायचं आहे. तुम्हाला ऑलिव्ह ऑइल किंवा मग तर आर्गन ऑइल किंवा मग कोकोनट ऑइल म्हणजेच नारळाचं तेल, हे सगळे तेल तुम्हाला वापरायचे आहेत, कारण फळांपासून बनलेले जे तेल असतात ना ते लाईट वेट असतात. सो अशा प्रकारचे तेल तुम्हाला वापरायचे आहेत. बियांपासून बनलेले तेल जे हेवी असतात ते तुम्हाला वापरायचे नाही आहेत. आणि, अ, तुमचा जर ऑइली स्कॅल्प असेल तर वारंवार ऑइलिंग करण्याची सुद्धा गरज नाही आहे. आठवड्यातून एकदा केस धुण्याच्या एक तास आधी तुम्ही हे तेल लावू शकता आणि मग केस धुवू शकता. तुमच्या केसांमध्ये जर खूपच जास्त प्रमाणात अतिरिक्त तेल तयार होत असेल तर तुम्ही केसांना ऑइलिंग केली नाही तरीसुद्धा चालते. त्याचसोबत कंडिशनरसुद्धा वापरताना तुम्हाला लक्ष द्यायचं आहे. जर समजा त्या कंडिशनरने तुमचे केस खूप जास्त तेलकट होत असतील किंवा खूप असे चपटे वाटत असतील, केसांमधला व्हॉल्यूम जात असेल तर तुम्ही कंडिशनरसुद्धा अवॉइड करू शकता. एखादा लाईटवेट सीरम फक्त तुम्ही वापरू शकता. आता जर तुमचे केस कोरडे असतील, ड्राय असतील तर तुम्हाला जे मी ऑइली स्कॅल्प टाईप असणाऱ्यांना सांगितलं ना त्याच्या एक्झॅक्टली अपोजिट करायचं आहे. म्हणजे काय, तर तुम्हाला जाडसर तेल तुमच्या केसांवरती वापरायचे आहेत, जसं की एरंडेल तेल, तिळाचं तेल, नारळ तेल जे आहे ना ते केसांमध्ये खूप लवकर पेनिट्रेट होतं, केसांमध्ये खूप लवकर शोषलं जातं, त्यामुळे ते जे तेल आहे ते केसांमध्ये उत्तमरित्या काम करतं. त्यामुळे ज्यांचे केस कोरडे आहेत ते सुद्धा नारळाचं तेल वापरू शकतात, कारण त्याने खूप चांगली नरिशमेंट तुमच्या केसांना मिळेल. सो तुम्ही नारळाच्या तेलामध्ये तिळाचं तेल किंवा एरंडेल तेल मिक्स करून सुद्धा वापरू शकता, याने तुमच्या केसांना खूप चांगला फायदा होईल. त्याचसोबत तुम्हाला आठवड्यातून एकदा तरी कंडिशनिंग मास्क वापरायचा आहे. जर शक्य असेल तर तुम्ही दही सुद्धा घरच्या घरी, अ, केसांना लावू शकता. वीस मिनिटं ठेवून केस तुमचे धुवू शकता किंवा मग एखादा बाजारातून नरिशिंग किंवा मॉइश्चरायझिंग मास्क आणून तुम्ही तो तुमच्या केसांवरती नक्कीच वापरू शकता, त्याने खूप चांगला तुम्हाला फरक दिसून येईल.
त्याचसोबत कंडिशनर वापरताना तुम्हाला छान हायड्रेटिंग किंवा अगदी नरिशिंग, मॉइश्चरायझिंग असा कंडिशनर वापरायचा आहे, जेणेकरून तुमच्या केसांना व्यवस्थित मॉइश्चरायझेशन प्रोव्हाइड होईल, छान नरिशमेंट प्रोव्हाइड होईल, ज्यामुळे केसांमधला जो कोरडेपणा आहे तो निघून जाईल. सीरमसुद्धा तुम्हाला नरिशिंग किंवा मॉइश्चरायझिंग असं वापरायचं आहे, थोडंसं हेवी सीरम तुम्हाला वापरायचं आहे, जेणेकरून तुमच्या केसांमधला जो कोरडेपणा आहे तो निघून जाईल. अशा पद्धतीने केसांची काळजी नेमकी कशी घ्यावी हे आजच्या व्हिडिओमध्ये आपण जाणून घेतलंय. हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला हे मला कमेंट्समध्ये नक्की सांगा. हा व्हिडिओ जर तुम्हाला आवडला असेल, हेल्पफुल वाटला असेल तर तो जास्तीत जास्त लोकांपर्यंत शेअर करा. त्याचसोबत लोकमत सखीच्या फेसबुक पेजला लाईक करा, यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकन प्रेस करायला विसरू नका. लोकमत सखीला इंस्टाग्रामवरती सुद्धा फॉलो करा आणि पाहत रहा Lokmat Sakhi.